ऐरोली, नवी मुंबई येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आगरी कोळी समाजासाठी कोळी भवनाच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. हे भवन आगरी कोळी समाजाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना कोळी भवनासाठी भूखंड देण्याचा निर्णय घेतला होता. आज या भवनासाठी वीस कोटी रुपये खर्च असून आणखी दहा कोटींची गरज पडली तरी देखील ते दिले जातील, असं आश्वासन त्यांनी दिलंय.
आमचं कोळी भवन नवी मुंबईतलं सगळ्यात सुंदर भवन झालं पाहिजे. माननीय मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर केंद्र सरकारने पहिल्यांदा मच्छीमारांकरता एक वेगळं मंत्रिमंडळ तयार केलं. देशामधलं सगळ्यात मोठं पॅकेज हे वाढवणच्या मच्छीमारांना आपण देणार आहोत.
अटल सेतू प्रकल्पात कोळी बांधवांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पंचवीस कोटी रुपये दिले गेले. तसेच कोणत्याही प्रकल्पात आगरी कोळी समाजावर अन्याय होणार नाही, असा विश्वास देवेंद्र फडणवीसांनी दिला.